नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 11 एप्रिल 2019 आणि आपण पाहणार आहोत आजचे कापसाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे दररोज येणारे अपडेट्स मिळत राहतील. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: बाजार समिती सिल्लोड कमाल दरात 6500 रुपये, किमान दर 6400, तर सर्वसाधारण 6300 रुपये. मित्रांनो, 6500चा टप्पा हा इथे गाठलेला आहे, आपण पाहू शकता. त्यानंतर बाजार समिती परतूर कमाल दर 6200, किमान दर 5000, सर्वसाधारण 5400. घनसावंगी कमाल दर 5800, किमान दर 5200, सर्वसाधारण 5500 रुपये. किल्लेधारूर कमाल दर 6150, किमान दर 6100, सर्वसाधारण 6147. आणि बाजार समिती अमरावती कमाल दर 6350, किमान दर 6100, सर्वसाधारण 6225 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक 11 एप्रिल 2019चे कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर आज निवडणूक असल्यामुळे काही ठिकाणी बाजार समित्यांना सुट्टी होती आणि आपल्याला एवढ्याच बाजार समित्यांचे दर हे यामुळे उपलब्ध झालेले आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दैनिक बाजारभाव, हवामानाचा अंदाज आणि शेतीविषयक व्हिडिओच्या जलद अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचप्रमाणे आम्हाला शेअर चॅटवर सुद्धा नक्की फॉलो करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.